राया हा शब्द राजा आहे. कुठे गुंतलासी द्वारकेच्या राया, राया म्हणजे राजा. बऱ्याच वेळेस भाऊ हा शब्द श्लोकात फार ठिकाणी वर्णी आली. पाहिलं डावीकडं, एखाद्याच्या तरी अंतकरणात दया येईल. भीष्म तरी सांगतील दुर्योधना हे काम चुकीचं आहे. द्रोणाचार्य म्हणतील शकुनी गांधार नरेश हे काम चुकीचं आहे. एक बोलत नव्हता. आठ लोक सारखे द्रौपदीकडे बघत होते आणि चोळीची एक गाठ सुटली maharaj, दुसरी सुटणार होती. प्रसंग पुढचा सांगतोय. द्रौपदी पवित्र किती होती, जी आचरणात वागलेल्या स्त्रीचे पाय बघितल्याच्या नंतर पोटभर जेवण मिळते. साठ हजार शिष्याचं म्हातारं वनात आलं, साठ हजार शिष्य घेऊन हवालदीर झाले हो पांडव. कसं जेव घाला, बारीक वारा आलं आणि वाऱ्यानं पायावरच्या मिऱ्या बाजूला सरकल्या. पाय घोळ पातळ नेसायची, मिऱ्या सरकल्या आणि दोन पा बोटाची नख पाहिले. तिचे होता दर्शन आणि मिळे पोट भरी अन्न. काय ताकद असलो द्रौपदीची. दादा तुझ्या नामाचे पवाडे गाता गाता फार चारित्र्य सांभाळलं रे दादा, खूप चारित्र्य सांभाळले. दुःख वाटत रे दादा. दादा तू ज्यांना भजन तुझं भजन करते ताशे भजन करणारे पती मला सापडले रे, वारकरी पती सापडले. पण कशात त्यांचं चित्त गुंतलंय ते कळत नाही रे. पतीला नाव ठेवणं हे मूर्खपणाचं टोक असतं रे दादा. येशील माझ्या धावण्याला देवा. दादा दोन लोकांनी पाहू नये रे शरीर, सांभाळ रे दादा. दादा चंद्र सूर्य आहे तोपर्यंत किंवा मी जोपर्यंत या शरीरात प्राण आहे तोपर्यंत मी तुझी या जिभेनं सेवा करीन रे दादा. दुसरं काय देऊ शकते रे दादा. करे दया कर रे माझ्यावर. किती प्रेम होतं सांगू maharaj. भाऊबीजीच्या दिवशी अठ्ठेचाळीस हजार तीनशे चोवीस दाशा दिल्या त्या. अठ्ठेचाळीस हजार तीनशे चोवीस दाशा. एवढ्या वैभवातली द्रौपदी विराट राजाची तर शेण काढीत होती.
आणि शेण काढता काढता एके दिवशी विराटाच्या बायकोन सांगितलं, तुला दळावं लागतंय. आणि दळायला जात्यावर बसिलं. जुन्या काळातली माऊली जात्यावर दळत असताना मुक्यानं दळत नाही, जात्यावर मुक्यानं त्याच दिवशी दळावा. लुप्त पिंड तयार करायचा असतो त्या पिठाचा, ते पण उलट्या जात्यानं दळायचा असतो, उलट्या. एरवी स्त्रीनं मुक्यानं दळू नये. तर विराट राजाची तर पांडव अज्ञातवासात होते. फुकट नाही काम ऐकत होते, कोणाचं नाही काम ऐकत, पैसे घेत नाही पण काम फुकट करत नाही. विराट राजाची तर पांडव अज्ञातवासात आहेत, वनवास संपलता, अज्ञातवास सुरू झालता. आणि अज्ञातवासात पांडव गौसले की पुन्हा बारा वर्ष वनवास आणि एक वर्ष अज्ञातवास. द्रौपदी दळीत असताना कृष्णाबुवा विटेवरच्या मालकाचं चिंतन करू लागली. पाच पांडवापैकी एक पळत आला. रंगनाथ गुरुजी परभणीकर म्हणायचे, धर्मराजा आले. सकाळची वेळ होती, अंधारातली, दिव्याचा प्रकाश होता. आणि दळता दळता विटेवरच्या मालकाचं, द्वारकेच्या मालकाचं भजन गात होती, त्याच्या ओया गात होती. धर्म आले आणि तोंडाला हात लावला. द्रौपदीने विचारलं, स्वामी मालकाचं भजन बंद? डोळ्याच्या कडावल्या झाल्या. द्रौपदी, आम्ही क्षत्रिय आहेत, आम्ही क्षत्रिय आहेत. अख्खं जीवन रानटी पशु सारखं वनात गेलं तरी हरकत नाही ग, पण आमचा सात्विकपणा पाहून तुझ्या बापानं माझ्यासोबत आमच्यासोबत लग्न लावलंय. आणि तुझ्यासारख्या पवित्र सात्विक सदाचारी पुण्यशील स्त्रीला वनवासात किती दिवस ग? नाही मालक, अजून सहा दिवसाला आपला अज्ञातवास संपतोय. सहा दिवस शिल्लक राहिले होते maharaj, कारण तिथीचा क्षयवृद्धी करून तीन दिवस शिल्लक काढायचे होते. नियमानं तीन दिवस शिल्लक आहेत. द्रौपदीनं सांगितलं तीन दिवसाच्या नंतर आपला वनवास संपतो. पण धर्मानं सांगितलं कौरवांचे गुप्तचर लंक या गावात आहेत आणि कृष्णाचं गीत गातीशी अर्थी तू द्रौपदी आहेस. आणि त्यांनी सांगितलं ही द्रौपदी हे पांडव आहेत, तर पुन्हा बारा वर्ष वनवास.
आणि एक वर्ष अज्ञातवास. द्रौपदीनं धर्मानं तोंडावर ठेवलेला हात स्वतःच्या हाताने खाली घेतला आणि हाताला प्रणाम केला आणि सांगितलं, मालक जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत वनवास भोगील, पण पंढरपुरातल्या मालकाचं नाव नाही बंद करणार, त्याचं भजन नाही बंद करणार. माहिती नसेल झालं त्याला, त्याला कळालं नसेल ही गोष्ट. हीच द्रौपदी एकदा शांत बसली होती. कीचकाचा, विराटाचा मेहुणा कीचक, त्याच्या बायकोचा भाऊ हरामखोर होता maharaj. द्रौपदीचं सौंदर्य बघून शेणाचं टोपलं टाकल्याच्या नंतर हाताला स्पर्श केलता. त्यावेळेला द्रौपदीनं जर भीमाला सांगितलं असतं तर शहाण्याबाईनं ताटामध्ये तव्यामध्ये भाजलेल्या मिरच्या तांब्यानं रगडावा इतका कीचक रगडला असता. हात झटकला, निघून आली. त्यावेळेला विटेवरच्याच मालकाला सांगितलं, देवा सांभाळ रे माझ्या पावित्र्याला, सांभाळ रे देवा माझ्या चारित्र्याला. पहिल्या गाठीचा गुढा सुटलेला आहे आणि दुसरी गाठ सुटल्याच्या नंतर शरीर दिसणार आहे. देवा बघ रे, बघ देवा, कर रे बहिणीवर कृपा, कुठे गुंतला अशी द्वारकेच्या रात.
भरी सभा
काय गोड प्रसंग आहे, वस्त्रहरणाचा प्रसंग. त्यावेळेला केलेली विनंती होती. maharaj द्रौपदीचं काम किती गोड होतं सांगू तुम्हाला, देवावर श्रद्धा किती होती. बोट कापल्याचं निमित्त पंढरपुरातल्या मालकाने केलं, बोट कापल्याचं निमित्त पंढरपुरातल्या मालकाने केलं आणि सख्या बहिणीकडे गेलाय. चिंदी नाही सापडली हो, नाही सापडू द्या चिंदी, तिला साड्या कमी असतील का? एक तर राजाची पत्नी आहे राजकुमाराची, आणि दुसरी देवाची बहीण आहे, काय कमी असतील साड्या तिला? नाही फायद्या. द्रौपदी तुळशी वृंदावनापाशी उभी होती, ती तसं येत नाही, तिचा भाव गदगदलेला भाव लागतो हो. आणि तुळशी वृंदावनापाशी उभी, समोर उद्धव आहेत, पाठीमागे जगाचा बाप आहे. उद्धवाला पाहिल्याबरोबर आला तू उद्धव दादा, जी ताई, द्वारकेचे दादा नाही आले. उद्धव बाजूला सरकल्याबरोबर मागे देव होते, हात धरलेला असा रक्त वाहत होत.
हातातलं तुळशीच्या पूजेचं ताट खाली टेकलं, जवळ गेल्या आणि भगवंताचा हात, हाताचं बोट डाव्या हातानं असं दाबून धरलं. दादा काय लागलंय? काही नाही. सुभद्रा ताईकडे फळं कापता कापता हाताला बत्तई चाकू लागला, विळी लागली. बर दादा थांबा दादा, मी चिंधी आणते घरातून. आणि बोट सोडणार तेवढ्या अवकाशात लक्षात आलं, बोट सोडून घरात जाऊन वापस येईपर्यंत रक्त किती जाईल. तसंच बोट डाव्या हातात दाबलं, डाव्या हातानं भगवंताचं बोट असं दाबून धरलं, उजवा हात रिकामा आहे. maharaj डोक्यावरच्या पदराला हात लावला आणि पदर खाली ओढीत होती. उद्धवानी पदर ओढू द्याला आणि पदर ओढू दिल्याच्या नंतर पदराचा एक कोपरा हातात डाव्या बगलात दाबला आणि पदराचा कोपरा द्रौपदी फाडणार. उद्धव आरडले, ताई काय झालं उद्धव दादा? ताई, कपाळावर कुंकू असणाऱ्या भारतातल्या स्त्रीनं पदराकून नाटी फाडायची नसती. मालक वारल्याच्या नंतर तेराव्याच्या दिवशी भाऊ लुगडं आणीत असतो बहिणीला. हे लुगडं नेसायचा maharashtra तल्या एखाद्या माऊलीवर प्रसंग येऊ नये. maharaj पुराणाच्या प्रणालीनुसार त्याची दशी फाडून लुगडं नेसावं लागते, तसं नेसता येत नाही त्या माऊलीला. उद्धवानं सांगितलं, ताई तुझ्या कपाळावर कुंकू जिवंत आहे, तू पदराकडून नाटी फाडतेस. काय वाक्य वापरलं उद्धव दादा. अरे दादा, मी त्याच्याकरता चिंदी फाडते. ह्या कपाळावर किती दिवस कुंकू ठेवायचे, ज्याच्या हातात आहे त्याच्यासाठी चिंदी फाडते. चिंधी बांधिते द्रौपदी हरीच्या बोटाला. काय गर्जना झाली असेल पुराणाची, काय निष्ठा असेल देवावर. सख्खी बहीण बांधित नाही, मानलेली बहीण. उद्धवा, या कपाळावर किती दिवस कुंकू ठेवायचे हे त्याच्या हातात आहे रे दादा, त्याच्याकरता फाडते, का नाही धावणार.